नमस्कार, विनायक हॉस्पिटलमध्ये सगळ्यांचं स्वागत.
नमस्कार.
आम्ही दररोज नवनवीन व्हिडिओ बनवत असतो वेगवेगळ्या पेशंटचे. आपलं विनायक हॉस्पिटल हे महाराष्ट्रातील एकमेव रोबोटिक स्पाईन सेंटर आहे. जो ऑपरेशनसाठी रोबोट आपल्या हॉस्पिटलला उपलब्ध आहे तो महाराष्ट्रात पहिल्यांदा मणक्यासाठी अवेलेबल केलेला आहे. बाकी इतर ठिकाणी रोबोटिक स्पाईन सर्जरी कुठेही नाही. पहिली गोष्ट, आपलं मणक्याचं जे हॉस्पिटल आहे या ठिकाणी दुसरा कुठलाच पेशंट आपण घेत नाही, फक्त आणि फक्त मणक्याचा. सर्दी, खोकला, ताप, तुम्ही मला पोटाचा पेशंट, गुडघ्याचा पेशंट अजिबात नाही, फक्त आणि फक्त मणक्याचे पेशंट असतात. आमचं एक महाराष्ट्र मिशन आहे, महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातील कुठलाही मणक्याचा पेशंट हा शंभर टक्के वेदनामुक्त झाला पाहिजे, तो इतरांसारखा आपल्यासारखा चांगला लाईफ जगला पाहिजे. आपल्याकडे ज्या यंत्रसामुग्री आहेत, ऑपरेशन थिएटर जागतिक लेवलचं, त्याच्यानंतर एम आर आय मशीन आठ मिनिटात एम आर आय काढून मिळतो. सगळ्या मशिनरी एकदम क्वालिटी फर्स्ट क्लास आहे. काही ठिकाणी ऑपरेशनला पेशंट गेल्यानंतर फक्त त्या डॉक्टरच्या नावावर जातो, ऑपरेशन भलताच करून जातो. हे अजून आपल्या सर्वसामान्य जनतेला माहीत नाही. ही जी ऑपरेशन फेल जायची किंवा पेशंट झोपून राहायची कारणं जी आहेत त्याला अनेक कारणं आहेत. त्या डॉक्टरांचं शिक्षण नाही, भलताच कोणतरी करून जातो, हाताखालचा शिकाऊ डॉक्टर, नवीन डॉक्टर. तुम्ही ऑपरेशन कुठं करावं, कधी करावं हे तुमच्या कानावर पाहिजे. मणक्याचा जर त्रास चालू झाला तर तुम्ही ऑपरेशन कधी केलं पाहिजे? हातापायची ताकद जाण्या अगोदर, पॅरालिसिस होण्या अगोदर, लघवी संडाचा कंट्रोल जाण्या अगोदर. ह्यातलं काही जरी झालं तुमच्याकडे किती पैसे असू द्या, झिरो किंमत. चार लोकात पाव पावणे रावळ्यात बसले आपण, लघवीचा कंट्रोल नाही तर त्या माणसाला पाहुण्यात बसू वाटणार नाही, इज्जत गेल्यासारखं होतं. पॅरालिसिस झाला, जागा पडून राहिला, त्याची सेवा करण्यासाठी घरच्यांना थांबावं लागतं, कामधंदा करता येत नाही. जर पॅरालिसिसची स्टेज आली तर पेशंट फटकन मेलेला बरा, ते त्रास नाही काढावा, स्वतःला पण त्रास होतो, घरच्यांना पण होतो. काही लोकांना बघा पायातली चप्पल गळून पडली तरी समजत नाही, चिमटा घेतला तर कळत नाही, पाय असा चालताना खाली गेला तर पाय वर पंजावर होत नाही, फुटड्रॉप म्हणतात त्याला. अशी अनेक कारणं आहेत. काहींचा लघवी संडाचा कंट्रोल जातो, काहींचं शरीर डुलतं असं लहान बाळासारखं, अशी अनेक लक्षणं वेगवेगळी असतात. सगळ्यांना एकसारखीच लक्षणं असतील असं नाही. ही स्टेप यायच्या अगोदर तुमचं ऑपरेशन झालं पाहिजे. पण ऑपरेशन करताना कोणाकडे करायचं याची पण तुम्हाला कल्पना पाहिजे. ऑपरेशन मणक्याचं करताना मणक्याचे सुपर स्पेशलिस्ट डॉक्टर असतील त्यांच्याकडेच ऑपरेशन करा, ज्यांची degree M B B S, M S, M C H आहे.
फक्त डिग्रीचा पण उपयोग नाही, त्या डॉक्टरांना अनुभव पण दांडगा पाहिजे. समजा काकांचं वय साठ बासष्ट आहे आणि काकांनी प्रश्न विचारले तर त्या डॉक्टरांना उत्तर प्रत्येक प्रश्नाचं देता आलं पाहिजे. ह्यांचे प्रश्न काय असतात? मी चालू शकतो का? ऑपरेशन फेल नाही जाणार ना? मला पॅरालिसिस नाही होणार ना? मी काय कामधंदा करू शकतो का? गावाला जाऊ शकतो का? गाडी थोडीफार चालू शकतो का? काय बादली वगैरे उचलू शकतो का आंघोळीची? एवढेच प्रश्न असतात. पण त्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर तुम्हाला अपेक्षित मिळालं पाहिजे. नाही तर तुम्ही काहीतरी प्रश्न विचारला म्हणजे तुम्हाला काहीतरी आडोथोडे बोलणं किंवा सांगायचं की माझ्याकडे येऊ नको, असं नाही. समजा तुम्ही म्हणले की मग आमचं पासष्ट वर्षाचं पेशंट आहे, आम्हाला त्या वयाचं पेशंट दाखवा, आम्ही तुम्हाला हजारो पेशंट देऊ पासष्ट वर्षाच्या रेंजमधले. कोण बासष्ट असेल, कोण सहासष्ट असेल, चौसष्ट असेल, पाहिजे तेवढे पेशंट बघायला मिळतील. सगळ्या वयोगटाचे ऑपरेशन आपल्याकडं होतात. ऑपरेशन अशा ठिकाणी करा की ज्या ठिकाणी ऑपरेशन तासा केल्यानंतर तासाभरात पेशंट वेदनामुक्त चालतोय, त्या ठिकाणचं परत ऑपरेशन करायची वेळ येणार नाही. जोपर्यंत पृथ्वीतलावरती पेशंट आहे तोपर्यंत. त्याला काय वेगळं कारण असेल तर त्याला ना आपोआप वेगळं आहे. समजा ऑपरेशन केलं तुम्ही चौथ्या पाचव्या मणक्याचं, पण तो घसरून पडला किंवा मोटरसायकल अपघात झाला, परत तिथंच लागलं, डॉक्टरचा दोष नाही तो, तुमच्या नशिबाचा दोष. परंतु जिथे डॉक्टरांनी गादी बसवलेली जागेवर परत मणके जागेवर बसवला त्या ठिकाणी परत ऑपरेशन करायची वेळ नाही आली पाहिजे, त्या ऑपरेशनमध्ये बिघाड झाल्यामुळं. अशा ठिकाणी डोळे दाखवून करा. आणि तुम्हाला महाराष्ट्रात नाही भारतात पण कुठं आमच्यासारखा पेशंट नाही सापडणार. ऑपरेशन केले तासात चालवला वेदनामुक्त. आपली खासियत आहे विनायक हॉस्पिटलची. आणि प्रत्येक ऑपरेशन हे डॉक्टर गुप्ते सर स्वतः करतात. कुठला शिकाऊ डॉक्टर किंवा नवीन डॉक्टर येतात, आपण पेशंट देत नाही. आता आपल्याकडे पेशंट ही माऊली तर एकदम ह्या वर्षातला क्वालिटीचा पेशंट आहे. तिला बसता पण येत नव्हतं, वॉशरूमला, जेवायला, टॉयलेटला, आंघोळीला उभे राहिले तरी त्रास, बसलं तरी त्रास, झोपलं तरी त्रास. अक्षरशः ऑपरेशनच्या आधी तिचा मुलगा तिला झोपून खायला घालत होता. एवढी बेकार परिस्थिती होती. एवढी वेळ कोणावरती आले नाही पाहिजे. तिचं नशीब चांगलं, त्यांना योग्य मार्ग सुचला, ते आले, ऑपरेशन झाले, एक तासाच्या आत चालायला लागले, ते पण वेदनामुक्त. त्यांचं नाव गाव काय, ते कुठून आले, किती वर्ष त्रास काढला, ही सगळी माहिती स्वतः त्या मावशी सांगतील. बोला, नावासकट सांगा,
हेमलता दिलीप खांडे.
पुढं सांगायचं, समज समजलं पाहिजे सगळ्यांना.
हेमलता दिलीप खांडे, वारुगड, माण तालुका, जिल्हा सातारा. माझा नाही जमणार, नाही जमणार मला नाही.
वय किती, वय किती, वय बरं.
अठ्ठेचाळीस वय आहे तिचं आणि आठ वर्षापासून हा त्रास आहे. भरपूर दवाखाने केलं, भरपूर ठिकाणी गेलो, चांग चांगल्या डॉक्टरला भेटलो, मुंबईपर्यंत, पण कुठेही फरक नाही पडला अजिबात. पण इथं आल्यानंतर ऑपरेशन झाल्यानंतर एक तासाच्या आत चालायला लागले. कुठली अडचण नाही, काय नाही, काय नाही, अजिबात काय नाही, अजिबात काय नाही. स्वतः आता एकटी राऊंड मारते, सगळे फिरते फिरते चांगले एकदम टकाटक, जेवण वगैरे सगळं व्यवस्थित.
काहींना कसं असतं, दुःखाचे अश्रू असतात, काहींना आनंदाचे असतात, कारण तिने तेवढा त्रास सहन केलेला आहे. सरांच्या ओपीडीत उभी राहिली होती ना, तरी अशी तिरकी उभी होती, म्हणजे तिला सरळ पण उभं राहता येत नव्हतं. आणि दोन मिनिटाच्या पुढं एक मिनिटाच्या आत हालचाल व्हायची तिची, सहन नव्हतं. म्हणजे एवढा प्रचंड त्रास कोणाला होऊ नये हा सांगायचा यातून उद्देश आहे. काही लोकांना कसं वाटतं की बाबा हे व्हिडिओ काढतात, आपल्याला दाखवतात, हा जाहिरातबाजीचा प्रकार नाही.
पाचच पावलं चालत होती फक्त मी, पाच पावलं, ते पण मला नीट चालत. शेवटचा आठ दिवस अशी पूर्ण झोपून होते.
आता कशी आनंद आहे ना, हसायचं कोण?
आताच
हा आपल्याला चालून पण दाखवतील त्या, आम्ही गाववाले <laughs> चालून दाखवा. या असं चालायचं आयटीत माहेरी गेले गत पोरं म्हणले बाई ना आमच्या आत्या आली. हा
पोरच माझी चार वर्षांनी बघणार आहेत मला चाललंय.
<laughs> कसं वाटलं
मी कशी चालती ही चार वर्षांनी पोरं बघणार आहेत.
खांडे साहेब? आता तुम्ही सहा आठ दहा दिवस झाला आपल्याकडे, आज आठवडा तर हाच, बरोबर का नाही?
हो,
आठवड्याच्या काळामध्ये बाकीचे पेशंट आजूबाजूचे, डॉक्टर गुप्ते सर, विनायक हॉस्पिटलची टीम यांच्याकडे तुम्हाला वागणूक कशी मिळाली?
चांगली एकदम, एक नंबर.
छान आहे.
कुठली अडचण नाही, काय नाही, काय नाही.
आता दोन हजार चोवीस संपलं, पंचवीस चालू झालं, जानेवारी चालू आहे
एक जानेवारीलाच मी आली, ॲडमिट झाली.
हो, आम्ही एक तारखेलाच आम्ही आलो आहे.
आणि अजूनसुद्धा भरपूर लोकांच्या मनामध्ये मणक्याबद्दल शंका भरपूर आहेत.
एक तारखेला सकाळी.
वय कमी असेल तर एवढ्या लहान मुलाचं करायचं का, जास्त वय असेल तर ह्यांचं करायचं का, त्याच्यावर तुम्ही काय सल्ला देणार?
कुठलीही अडचण नाही. आमच्या बाजूला एक मावशी आहेत, त्यांच्याएवढं स्ट्रॉंग आहे हॉस्पिटलमध्ये कोण नाही. इतक्या जोरात चालतात, स्वतः उठतात, विदाऊट बेल्ट बेल्ट खॉट सोडतात, इतकी जलद. म्हणजे जेवण बिवण एकदम टेन्शन, कुठं कुणाला विचारतच नाहीत, उठल्या की सुद्धा चालू, इतके स्ट्रॉंग. सत्तर वर्ष वय आहे त्यांचं, ते एक्क्याऐंशी वर्षाचे आजोबा, त्यांचं बी एकदम छान ऑपरेशन झालेलं.
ह्यातून सांगायचा एकच हेतू आहे की मणक्याबद्दल जे काही गैरसमज असतील ते दूर करा. जगात कुठेही ऑपरेशन करा, पण मग सांगितलेले पॉईंट लक्षात ठेवा. एक तासात
आणि असं पण नाही ते ऑपरेशनच करतात, जर नसेल गरज तर नाहीत करत, थेरपीने पण नीट करतात.
ऑपरेशन नंतर तासाभरात जिथं चालवलं जाईल, खात्री दिली जाईल, वेदनामुक्त तुम्ही जिथं आनंदात चाला, डोळे दाखवून ऑपरेशन करा. ह्यांनी जसं सांगितलं की ऑपरेशन दोन प्रकारात विभागला जातो आपला पेशंट, एक बिगर ऑपरेशनचा, एक ऑपरेशनचा. ज्यांना त्रास आहे पण कुठं गादी सरकलेली नाही, काय नाही, त्यांचं आपण मशीनद्वारे ट्रीटमेंट करतो. रोबोटिक पण ट्रीटमेंट त्यांना पण आहे आणि मॅक्स थेरपी पण आहे. आणि ज्यांना ऑपरेशनची गरज आहे त्यांच्यासाठी पण वेगळा रोबोट आहे. अचूक निदान, अचूक उपचार होतो, पेशंट परफेक्ट बरा होतो. त्याच्यामुळं कोणाचाही कोणाचाही एकही रुपया वायाला जात नाही.
नाही पण चालण्याची खात्री शंभर टक्के.
असंच भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.
कुणाचा होता
सांगा.
मला खांडे.
कुठून आलात आपण?
फलटण.
फलटण, मुळगाव दहिवडी साईड ना?
वारुगड.
अच्छा, काय त्रास होतोय आपल्याला?
कंबर दुखते.
कंबर दुखून पाय दुखतोय, चालायला जमाना, बसायला जमाना, बाथरूमला गेलं तरी बसता येणार, बरोबर आहे? तुम्हाला कसं कळालं विनायक हॉस्पिटल?
आमच्या डॉक्टरांनी सांगितलं, फलटणमधला डॉक्टर राहतात.
डॉक्टर लतीफ आतार सरांनी सांगितलं विनायक हॉस्पिटल, कारण त्याचे आतापर्यंत शेकडो पेशंट झालेले आहेत, सगळे शंभर टक्के बरे झालेले आहेत. तुम्ही पण बरे व्हाल. तुम्हाला आता त्रास कुठून कुठपर्यंत होतोय?
कमरापासून पायाच्या अंगठ्यापर्यंत.
खालीपर्यंत. म्हणजे चालताना सुद्धा तुम्ही असे तिरके चालताय, बरोबर आहे? असं बाक आल्यासारखं, बरोबर ना? आणि वेदना प्रचंड आहेत, म्हणजे पावत नाही अशा वेदना आहेत. तर तुम्ही आता विनायक हॉस्पिटल या ठिकाणी ॲडमिट आहात डॉक्टर गुप्ते सरांच्या अंडर. आपलं एकमेव रोबोटिक स्पाईन सेंटर आहे. आता पाहिलं तर बघा, ताईला स्वतः जेवता सुद्धा येत नाही बसून, मुलगा हाताने जेवायला घालतो झोपून, एवढी बिकट परिस्थिती आहे. आणि ऑपरेशननंतर ताई शंभर टक्के तुम्ही तासाभरात वेदनामुक्त चालणार आहात आणि ते पण कोणाचा आधार न घेता. ओके, ऑपरेशनसाठी तुम्हाला शुभेच्छा.